नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. दोन जुलै वार आहे मंगळ, योगिनी एकादशी. यावर्षी जुलै महिन्याचं पहिलं व्रत योगिनी एकादशीचं आहे. दर दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला योगिनी एकादशीचं व्रत केले जाते. यावर्षी योगिनी एकादशीच्या व्रताच्या दिवशी दोन शुभयोग तयार होणार आहे. त्यापैकी एका पूजेमध्ये किंवा कोणतेही शुभ कार्य केल्यास तिप्पट फळ मिळत असते. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. पौराणिक कथेनुसार योगिनी एकादशीच्या दिवशी विष्णूचा उपवास व उपासना केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती होत असते. त्यांची सर्व जे पाप आहे, नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात. त्याला श्रीहरीच्या जगात स्थान मिळत असते. तो जीव आणि जीवन मृत्यूच्या फेरातून मुक्त होऊ शकतो आणि त्याला मोक्षप्राप्तीसुद्धा मिळत असते. म्हणून आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशी माताच्या कुंडीमध्ये आपल्याला ही एक वस्तू मातीमध्ये टाकायची आहे. आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी राहावी, घरामध्ये पैसा खेळावा, त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळस लावताना मातीमध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर पहा, भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णू नैवेद्यही अर्पण करत नाहीत. भगवान श्रीहरीला तुळशीची मंजिरी जी आहे ती अर्पण केल्यामुळे जगातील सर्व फळे अर्पण केल्या इतकं पुण्य या मंजुळा अर्पण केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी तुळशीमध्ये वास करत असते. आणि तुळशी माताची नियमित पूजा केल्याने यामुळे घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल किंवा सत्यनारायणाची पूजा आपण मांडत असतो किंवा लग्न कार्य करत असतो, तर सर्वात प्रथम पूजेची जी तयारी आहे ती मंजुळापासून चालू होते, तुळशीच्या आणि पानापासून चालू होते. त्यानंतर पूजेला सुरुवात केली जाते. तर पहा, पद्मपुराणात भगवान विष्णूची पत्नी जी आहे ती तुळशी माता म्हटली गेलेली आहे. या कारणास्तव तुळशी माता ही आपल्या जगाची माता आहे. तुळशी माताला सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. म्हणून तुळशीच्या पानामध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगितले गेलेले आहेत. ज्या ठिकाणी तुळस माता असते त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू यांचे वास असतो. त्यामुळे तुळशी माताची दररोज पूजा केली जाते आणि त्यानंतर मंत्र म्हटला जातो, जल अर्पण केले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला जातो. रोज माता तुळशीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद कमी व्हायला लागतात. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण केल्याने आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होत असतात. इतकं महत्त्व तुळशी माताला दिलेलं आहे. जर आपण योगिनी एकादशीच्या दिवशी तुळस जर लावणार असाल किंवा तुळस लावलेली आहे तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीच्या कुंडीमध्ये आपल्याला ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. तर पहा, तुम्ही तुळस एकादशीच्या दिवशी अगोदर लावत असाल तर अतिशय उत्तम, त्यावेळेस हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही योगिनी एकादशीच्या दिवशी हा उपाय करू शकता. यामुळे आयुष्यभर तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा पैसा धन यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागते. तर पहा, सकाळी तुम्ही देवपूजा करत असता त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, देवाची पूजा झाल्यानंतर सर्वात प्रथम एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू असेल किंवा जे आपले कृष्णबाळ आहेत त्यांचे पंचामृत टाकून अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णू त्याचबरोबर श्रीकृष्ण बाळ आहेत तर तुम्हाला विधिवत पूजा मांडायची आहे. फुले पिवळ्या रंगाची अर्पण करायचे आहे. तुळशीचे पान जे आहे ते अर्पण करायचे आहे किंवा मंजुळा अर्पण करायचा आहे. खिरीमध्ये तुम्ही जे खीर आहे, रव्याची खीर असेल किंवा शिरा असेल त्यामध्ये आवर्जून तुम्हाला तुळशीचे पाने टाकायचे आहेत. सर्वात प्रथम पूजा झाल्यानंतर एक नाणं घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे हळदीच्या साहाय्याने आणि हे जे नाणं आहे तर नाणं त्यावर ठेवायचं आहे स्वस्तिकवर. त्यावर तुम्हाला अक्षदा अखंड टाकायच्या आहेत अकरा आणि त्यानंतर विधिवत पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती अगरबत्ती धूप पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे. श्री हरी विष्णू यांचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल, जसे की श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचा आहे, जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर हे एक रुपया तुम्हाला उचलायचा आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा जो एक रुपयाचा नाणं आहे हे तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचा आहे. म्हणजे तुम्हाला थोडीशी माती उकरायची आहे आणि त्यामध्ये हा एक रुपयाचं नाणं जे आहे ते तुम्हाला मातीमध्ये पुरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पूजाविधी झाल्यानंतर हे एक रुपयाचं नाणं ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पैसा आहे तो आकर्षित होत असतो आणि हे जे नाणं आहे हे असंच तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुळशीला रोज जल अर्पण करायचं आहे. तर पहा, योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशी माताला जल अर्पण केले जात नाही. त्याचबरोबर तुळशी माताला तुम्हाला उसाचा रस अर्पण करायचा आहे आणि गाईचे कच्चे दूध अर्पण करायचं आहे. एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि अगरबत्ती धूप आवर्जून लावावी. अशा पद्धतीने तुळशी माताला अत्यंत प्रिय असं स्थान दिलेलं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जर आपण रोज तुळशी माताची पूजा केली तर माता लक्ष्मीची पूजा केलं इतकं पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. त्यामुळे घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते. पती पत्नीमध्ये वाद असेल ते कमी होत असते आणि घरामध्ये ऐश्वर्य धनप्राप्तीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.